तर मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी अमावस्या येते. तर त्या दिवशी उद्यापन करायचं की नाही, कधी उद्यापन करायला हवं, काय करायचं आहे, कसं करायचं आहे, ते सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर मी कशी पूजा मांडलेली होती ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत नक्की पहा. तर पूजेला सुरुवात करण्याआधी मी घर झाडून पुसून स्वच्छ घेतलेलं होतं. त्यानंतर उंबरं वगैरे स्वच्छ करून सगळ्यात पहिलं रांगोळी काढून घेतलेली होती मी. तर रांगोळी अशा प्रकारे काढलेली होती बघा मी. आणि त्यानंतर रांगोळी काढून झाल्यानंतर इथे मी उंबऱ्याची पूजा करून घेतलेली होती. तर सगळ्यात पहिलं रांगोळी काढून झाल्यानंतर उंबऱ्यावर असे 5 बोटं हळदीचे, 5 बोटं कुंकवाचे असे उमटवून घेतले आणि मधोमध एकदम स्वास्तिक काढलेला होता मी हळदीने. आपण नेहमी स्वास्तिक काढला पाहिजे आपल्या उंबऱ्यावर. भलेही स्वस्तिक तुम्ही लावलेला असो उंबऱ्यावर, पण स्वस्तिक काढायचं खूप महत्त्व आहे, म्हणजे चांगलं असतं स्वस्तिक काढलेलं. त्यानंतर मी अगरबत्तीने ओवाळून घेतलं. दिव्यानेच ओवाळणार होते पण दिवा जात होता, त्यामुळे अगरबत्तीने ओवाळून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर मग बघा सगळीकडे सगळं इथे मी आणून ठेवलेलं होतं जे काय मला वस्तू लागणार आहेत. समई, दिवे, देवाची भांडी वगैरे सगळी घासून घेतली होती, समया वगैरे ठेवलेलं होत्या, फुलं वगैरे सगळं मी इथे रेडी करून ठेवलेलं होतं, पाट चौरंग वगैरे. कारण इथे वेळ काय भेटत नाही, म्हणजे एकटं असलं की सारखं सारखं उठा, हे आणा ते आणा, त्यामुळे आधीच सगळं मी तयारी करून ठेवलेली होती, आणून ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर मी पूजेला सुरुवात केलेली होती. तर पूजा कशी मांडलेली आहे ते पण मी दाखवते तुम्हाला. तर सगळ्यात पहिलं आपण जिथे पूजा मांडतो, ज्या ठिकाणी चौरंग किंवा पाट तुम्ही ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात पहिलं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असं चौरंग ठेवायचा नाही आहे. सगळ्यात पहिलं तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे त्या ठिकाणी आणि त्याच्यावर हळद कुंकू अक्षता व्हायचं आहे. पांढरी रांगोळी अशीच ठेवायची नाही. हळद कुंकू अक्षता वाहून झाल्या की मग त्यावर आपल्याला पाट किंवा जे काही चौरंग तुम्ही ठेवणार असाल ते ठेवायचं आहे आणि मग पुढच्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर बघा इथे रांगोळी हळद कुंकू अक्षता वगैरे वाहून झालेल्या होत्या रांगोळीवर. त्यानंतर इथं चौरंग ठेवून घेतलेला होता मी. आणि हे जे आता समया ठेवलेल्या आहेत त्या मी आता लावणार आहे. ॲक्च्युली समयांची सगळ्यात पहिलं पूजा करून आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो, पण मी पूजा करण्यासाठी विसरले समयांची, तर ती नंतर केलेली होती मी, त्यामुळे ते व्हिडिओमध्ये दिसलं नाही तुम्हाला. तर सगळ्यात पहिलं आपल्याला जसं की पूजा करताना, कोणतीही पूजा करताना दिवा प्रज्वलित केल्याशिवाय पूजा केली जात नाही. त्यामुळे सगळ्यात पहिले इथे मी या समया लावून घेतलेला होता आणि त्याच्यानंतर माझ्या पूजेला सुरुवात केलेली होती. आता सगळ्यात पहिले इथं चौरंगवर मी हे जे वस्त्र आहे ते ठेवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर या पाटावर सॉरी चौरंगावर मी अजून एक छोटासा पाट ठेवणार आहे, कारण जी मी कलश मांडणार आहे त्याला थोडी हाईट द्यायची होती मला, त्यामुळे ह्या मोठ्या चौरंगवर मी एक छोटासा चौरंग पण सॉरी पाट ठेवणार आहे. तर इथं बघा हा पाट मी ठेवून घेतलेला आहे. याच्यावर पण एक वस्त्र मी छोटंसं आहे माझ्याकडे, म्हणजे तेवढ्या साईजचं नव्हतं, थोडंसं मोठं होतं, पण तेच चौरंग सॉरी तेच जे वस्त्र आहे ते मी या पाटावर ठेवून घेतलेलं होतं. आणि ह्या पाटावर आपण चौरंग असंच ठेवायचं नसतो, तांदळाची रास किंवा गव्हाची, तांदळाची किंवा गव्हाची रास ठेवायची असते आपल्याला, तर ते पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला. तर आता पहा इथे तांदळाची रास मी ठेवून घेते आहे. तर जास्त तांदूळ मी ठेवलेले नाहीत, कारण नंतर आपण याचं तांदळाचं खीर वगैरे बनवावी लागते, म्हणजे असे आपण काहीतरी गोड बनवायचं असतं त्याचं तांदळाचं किंवा गव्हाचं, त्यामुळे मी थोडेच ठेवले, कारण गोड इतकं आम्हाला आवडत नाही आमच्या घरी दोघांना, त्यामुळे मी थोडेच तांदूळ ठेवून घेतलेले होते. आणि त्याच्यानंतर कळस मांडण्याआधी सगळ्यात पहिलं कोणतीही पूजा करताना आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करावी लागते, त्याची स्थापना करावी लागते, कोणतीही मग पूजा असू दे. त्यामुळे सगळ्यात पहिलं मी कळस मांडण्याआधी गणपती बाप्पांची पूजा करून घेतली होती. हळद कुंकू अक्षदा फोटोला मी वाहून घेतलेल्या होत्या. त्यानंतर मग कळस मांडायची तयारी मी सुरू केली. तर इथं ह्या जो तांब्या मी कळस मांडणार आहे तांब्यामध्ये, तर त्याला सगळ्यात पहिलं मी 5 बोटं हळदीची, 5 बोटं कुंकवाची अशी उमटून घेतली आणि त्यामध्ये पाणी मी घेतलं तांब्यामध्ये. आणि त्यानंतर तांब्यामध्ये असंच पाणी आपल्याला ठेवायचं नाही आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आपल्याला हळद कुंकू टाकावं लागतं. हळद कुंकू व्हायचं असतं. फूल एक मी वाहिलेलं होतं, एक सुपारी वाहिलेली होती आणि 1.25 रुपया ठेवलेला होता, म्हणजे 1 रुपया आणि एक 4 आण्याचं नाणं आहे माझ्याकडे, बहिणीने दिलं होतं, ते मी 1.25 रुपये याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ही 5 पानं घेतलेली होती मी, प्रत्येक पानावर असे हळद कुंकू मी लावलेलं आहे. हे काही असं खूप गरजेचं नाही आहे, पण छान आहे वाटते, त्यामुळे मी हळद कुंकू प्रत्येक पानावर लावून घेतलं. आणि मग एक एक करून असं त्या तांब्यावर मी पानं लावून घेतली. आणि ह्याच्यावर मी मुखवटा लावणार आहे नारळावर, त्यामुळे पानं मी जवळजवळ लावून घेतलेली होती आणि छोटी छोटी पानं घेतली होती त्याचसाठी मी. तर आता इथे बघा हळद कुंकू लावून पानं लावून माझी झालेली आहेत. आणि त्यानंतर यावर मी जो नारळ मी आणलेला होता तो नारळ ठेवून आपल्या देवी आईचा मुकुट मी लावून घेणार आहे. तर बघा आता इथे नारळाला आपल्या देवीचा मुकुट लावून झालेला आहे आणि माझ्याकडे ही पानं उरलेली होती, त्यामुळे 3 पानं घेतली मी आणि असं मुकुटाच्या मागे थोडंसं लावलं, म्हणजे छान पण दिसत होतं. पहिलं मी म्हटलं लावून बघावं, छान दिसलं तर ठेवायचं, त्यामुळे ही अशी 3 पानं मी मुकुटाच्या मागे लावलेली होती. खूप छान दिसत होतं, मला तरी छान दिसत होतं. कसं दिसतंय ते मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि त्या पानावर पण मी हळद कुंकू लावून घेतलेलं होतं.
तर त्यानंतर कळशाची स्थापना झालेली होती. त्यानंतर आपल्याला पूजेमध्ये आपले देवी आईची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, आपल्या अन्नपूर्णा मातेची मूर्ती ते ठेवायची असते. त्यामुळे इथे मी बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि लक्ष्मीनारायणची मूर्ती मी माझ्याकडे आहे, तर ती पण मी ठेवलेली होती. आणि हे 7 कवड्या पण आपल्याला ठेवायच्या आहेत. जे काही लक्ष्मीला प्रिय आहे, लक्ष्मीच्या संदर्भात जे आहे ते आपल्या इथलं इथे ठेवायचं आहे. आणि हे जे लाल कपड्यामध्ये दिसतंय तुम्हाला ते मी कुबेर पोटली म्हणून आहे, ती दिवाळीत केलेली होती, तर म्हटलं हे पण आपण ठेवूया. आणि त्यानंतर इथं कमळाचं फूल ठेवलेलं होतं मी लक्ष्मीनारायणच्या पुढे. आणि हा दिवा मी तुपाचा लावून घेतलेला होता. छोटासा किती क्यूट मस्त दिवा आहे हा. तर हा तुपाचा दिवा केलेला होता मी. आणि त्यानंतर अशी पूजा मांडून झालेली होती. हे मी हळद कुंकूचं ठेवलेलं होतं. तर अशा प्रकारे बघा माझी पूजा मांडून झालेली होती. रांगोळी मस्तपैकी काढलेली ती एंडिंगमध्ये पूर्ण दिसेलच तुम्हाला. तर आता इथे आपल्या देवी आईचं रूप बघा किती छान दिसतंय, एकदम खुलून दिसतंय, एकदम हसते देवी आई असं वाटतंय. त्यानंतर दिवा आणि अगरबत्तीने ओवाळून घेतल्यानंतर शेवटीला धूप लावून मी ओवाळून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर शेवटीला राहतो तो आपला नैवेद्य, कारण पूजा त्याशिवाय संपूर्ण होत नाही आपली, त्यामुळे एंडला मी नैवेद्य दाखवून घेतलेला होता. तर ही जी मी पूजा केलेली आहे, मांडलेली आहे, ती कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर आता सुरुवातीला मी बोलले होते की म्हणजे मार्गशीर्ष महिना किती गुरुवार येणार आहेत वगैरे, आणि उद्यापनच्या दिवशी अमावस्या आहे, तर का उद्यापन कधी करायचं, कसं करायचं, तर त्याच्याबद्दल माहिती देते मी तुम्हाला. तर या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार आलेले आहेत, तर 5ही गुरुवार आपल्याला करायचे आहेत. एक अडचणीमुळे मध्ये आधी सुटतो तर त्याची काही हरकत नाही आहे, पण 5 गुरुवार जर तुम्हाला भेटत असतील तर 5ही गुरुवार करायचे आहेत. आणि शेवटच्या दिवशी अमावस्या आहे, तर असं म्हणतात की अमावस्या चांगली नसते, काळी रात्र वगैरे असते, तर असं काही नाही आहे, अमावस्या चांगली असते. तर आपल्या हिंदू धर्मामधला सगळ्यात मोठा जो सण आहे ती आहे दिवाळी, आणि दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन सगळ्यात मोठा सण आहे. तर त्या दिवशी पण जे आहे अमावस्या असते, तर अमावस्येच्या दिवशी आपण एवढा मोठा सण करतो, साजरा करतो, लक्ष्मीपूजन साजरा करतो, तर अमावस्या कशी काय वाईट असू शकते. फक्त तसं पाहायला गेलं तर अमावस्या वाईट नाही आहे. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही चांगलं सगळं घर स्वच्छ केलं, दारं खिडक्या पुसली वगैरे, घरात स्वच्छता ठेवली, दार वगैरे आपण नीट ठेवलं, तर अमावस्या चांगली आहे. त्यामुळे अमावस्येला आपलं जे उद्यापन आहे मार्गशीर्ष गुरुवारचं ते करायला काहीच हरकत नाही आहे. मी पण त्याच दिवशी करणार आहे. तुम्ही पण एकदम बिनधास्तपणे अमावस्येच्या दिवशी करू शकता लक्ष्मीपूजन. तर आजची ही माहिती आणि मी मांडलेली देवपूजा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.